चे हार्दिक स्वागत. समोरील भाविकांना विनंती आहे, मार्ग मोकळा करा. चांगले म्हणा, मोठ्याने म्हणा, चांगले म्हणा, मोठ्याने म्हणा, चांगले म्हणा, मोठ्याने म्हणा. ग्रामस्थांना विनंती आहे, बगाडासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. समोरील तसेच हनुमान मंदिरासमोरील भाविकांना विनंती आहे, हनुमान मंदिरासमोरील भाविकांना विनंती आहे, मार्ग मोकळा ठेवायचा आहे. हनुमान मंदिरासमोरील भाविकांना विनंती आहे, मार्ग मोकळा ठेवायचा आहे. कृपया सहकार्य करा. क्रेन पुढे घ्या, क्रेन पुढे घ्या. वैभवशाली परंपरा असे आपले वाकड हिंजवडीचे बगाड, या बगाडावर पुष्पवृष्टी सादर. गळकऱ्यांसाठी हनुमान मंदिरात जाण्यासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. महिलांना विनंती आहे, पाठीमागे सरा. कृपया महिलांना विनंती आहे, पाठीमागे सरा. गळकऱ्यांसाठी जागा द्या. पलीकडील महिलांना विनंती आहे, जागा मोकळी करा. गळकरी जाण्यासाठी मार्ग मोकळा करा. महिलांना विनंती आहे, पाठीमागे थांबा. भाविकांना विनंती आहे, हनुमान मंदिरात गळकरी जाणार आहे तर त्यांच्यासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. ट्रेन हलवू नका. ग्रामदैवत श्री म्हातोबा देवाच्या उत्सवानिमित्त आलेल्या भाविक भक्तांचे सुदर्शन तालीम मित्र मंडळ समस्त वाकड ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत. दैदिप्यमान असा पुष्पवृष्टी व फटाक्यांची आतिषबाजी सुदर्शन तालीम मित्र मंडळाने आज वैभवशाली असलेले आपले बगाड, या बगाडावर अशी पुष्पवृष्टी, छान अशी पुष्पवृष्टी व फटाक्याची आतिषबाजी. ए हलू नको. श्री हनुमान मंदिराच्या पाठीमागील बाजूस महिला आहेत, त्यांना विनंती आहे, खूप रस्ता मोकळा करायचा आहे. माता भगिनींना सहकार्य करा आणि रस्ता मोकळा करा. मार्ग मोकळा करा. सर्व माता भगिनींना विनंती आहे, मार्ग मोकळा करा, पाठीमागे सरा.
अतिशय उत्कृष्ट अशी सुदर्शन तालीम मित्र मंडळ वाकड गावठाण यांनी गळकऱ्यांचं आणि बगाडाचं स्वागत पुष्पवृष्टी तसेच फटाक्याची आतिषबाजी करून केलेलं आहे. भाविकांना विनंती आहे, गळकऱ्यांना जाण्यासाठी. साहेबांच्या नावाने. भाविकांना विनंती आहे. साहेबांच्या नावाने. मोठ्याने म्हणा. चला भाविक, अतिशय उत्कृष्ट अशी विद्युत रोषणाई, पुष्पवृष्टी. सुदर्शन तालीम मित्र मंडळ वाकड गावठाण, सुदर्शन तालीम मित्र मंडळ वाकड गावठाण यांच्या वतीने वैभवशाली असलेल्या बगाड परंपरेवर पुष्पवृष्टी आणि विद्युत रोषणाई, फटाक्यांची आधी सांग भले म्हणा. चला डीजे. सुदर्शन तालीम मित्र मंडळ आलेल्या भाविक भक्तांचे, पै पाहुण्यांचे व ग्रामस्थांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुदर्शन तालीम मित्र मंडळ आलेल्या भाविक भक्तांचे.
पारखीन संकट देऊन राहतो या साऱ्यांचा आधार.